उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे निष्ठावंत शिवसैनिक भगवान शांताराम पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त वैशालीताई दरेकर राणे कल्याण लोकसभा जिल्हा संघटक यांची प्रमुख उपस्थिती. कल्याण डोंबिवली ग्रामीण परिसरातील ज्येष्ठ शिवसैनिक तसेच लोढा हेवन पलावा शहरातील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे निष्ठावंत शिवसैनिक भगवान शांताराम पाटील यांचा वाढदिवस काल समस्त शिवसेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत त्यांच्या निवासस्थानी लोढा हेवन येथे जल्लोषात संपन्न झाला. प्रसंगी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी प्रतीक नामदेव पाटील, कल्याण लोकसभा कल्याण लोकसभा युवा सेना जिल्हाधिकारी, श्री विजय भोईर कल्याण तालुका विधान क्षेत्र सहसंघटक, अभिजित बांदल उपविभाग प्रमुख लोढा कासारियो, पंकज माळी कल्याण ग्रामीण विधानसभा समन्वयक, प्रसाद टुकरुल युवा शहर अधिकारी डोंबिवली पूर्व, संदीप सीताराम पंदेरे शाखा प्रमुख लोढा हेवन, वैभव भोसले शाखा प्रमुख कासारियो, आनंद जाधव उपशाखा प्रमुख लोढा हेवन, बाळू पडले पाटील उपविभाग प्रमुख कासाबेला, नवल बोरसे उपविभाग प्रमुख लोढा हेवन, सुनील पाटील उपविभाग प्रमुख लोढा हेवन, शशिकांत नंदनकर शाखा प्रमुख लोढा हेवन फेज 3, गणेश पाटील शाखा प्रमुख कासाबेला, दीपक दत्तात्रय बडेकर गटप्रमुख लोढा हेवन, संतोष गणपत उंडे उपशाखा प्रमुख लोढा हेवन, अशोक सोपानराव शिंदे उपशाखा प्रमुख लोढा हेवन फेज 3, शिवाजी वायदंडे कार्यालय प्रमुख लोढा हेवन, नवनाथ शिंगोटे गटप्रमुख लोढा हेवन, प्रभाकर सोनावणे गटप्रमुख, रुपेश यशवंत पवार विभाग प्रमुख लोढा हेवन आदी मान्यवर व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Global Maharashtra 24 news, Dombivli. Global Maharashtra 24 न्यूजवर अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी ग्लोबल महाराष्ट्र 24 न्यूज वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नोंद करा. पाहत रहा फक्त ग्लोबल महाराष्ट्र 24 न्यूज. धन्यवाद.
आज आमच्या पक्षाचे पदाधिकारी, आमच्या पक्षाचे एकनिष्ठ निष्ठावान असे कार्यकर्ते, शिवसैनिक भगवानदादा पाटील यांचा वाढदिवस आहे. मी त्यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देते. त्यांना उत्तम आरोग्य आणि या घराला भरभराट सगळी समृद्धी मिळू दे. त्यांच्या संपूर्ण कुटुंबियांचं आरोग्यही चांगलं राहू दे. त्यांची मित्रमंडळी आहेत ते उत्तरोत्तर वाढत जाऊ दे. सगळ्यांचे चांगले संबंध त्यांचे प्रस्थापित होऊ दे.
आणि पक्षाला सुद्धा त्यांच्याकडनं नवीन काहीतरी गोष्ट मिळू दे, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त कार्यकर्ते वाढतील, पक्षाची संघटना चांगली होईल, हीच मी अपेक्षा इथे व्यक्त करते आणि देवीचरणी प्रार्थना करते की भगवानदादांना चांगलं आरोग्य मिळू दे.